शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. ई पीक पाहणी केली का? अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. सोळा टक्के पिकाची ऑनलाईन नोंदणी शेतकरी स्तरावर काल पंधरा जानेवारीपर्यंत मुदतवाढ होती. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणी बंधनकारक आहे. सोळा जानेवारीपासून सहाय्यक स्तरावरून नोंदणी होणार आहे. शेतकरी स्तरावरील पीक पाहणी शेतकऱ्यांना पंधरा जानेवारीपर्यंत करता येणार होती. त्यानंतर सहाय्यक स्तरावरून सोळा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत ई पीक पाहणी नोंद घेतली जाणार आहे. शेतकऱ्यांनी त्यांची ई पीक पाहणी न केल्यास शासकीय योजनांचा लाभ मिळणार नाही. तसेच नैसर्गिक आपत्तीने शेतातील पिकाचे नुकसान झाल्यास नुकसान भरपाईही मिळणार नाही.
सर्व शेतकऱ्यांना कळविण्यात येते की हे पीक पाहणी ॲप मोबाईलला घेऊन सातबाऱ्याचा पीक पेरा भराव, नाही भरल्यास विमा अनुदान भेटणार नाही बघा.
रमाई आवास घरकुल योजनेत गैरप्रकार, यादीत बोगस लाभार्थी, कंत्राटी अभियंत्यावर रोष. आयुक्त बारदाण्याअभावी हमीभाव केंद्रावरील खरेदी पडली ठप्प, शेतकऱ्याची होते गैरसोय. वाहनांचे भाडे शेतकऱ्या केंद्राच्या परिपत्रकामुळे मिळणार पीकविमा कमी, कैलास पाटील यांचा दावा. पाच महिन्यात केवळ पाचशे शेतकऱ्यांच्या सोयाबीनची विक्री, एकवीसशे शेतकरी अजूनही विक्रीच्या प्रतीक्षेत. भाव दोन हजारांनी पडले, तूर विकायची का घरीच ठेवायची? भाव पडण्याची परंपरा कायम. तूरडाळ आयात केल्याने कोणत्या बाजार समितीत तुरीला काय भाव आहे आपण बघूया. हिंगणघाट सात हजार पाचशे ते आठ हजार पन्नास, वर्धा सात हजार ते सात हजार नऊशे, आर्वी सहा हजार नऊशे ते सात हजार पाचशे. सत्तावीस शेतकरी वंचित, शून्याऐवजी ओ टाकला, शेतकऱ्यांना रक्कम मिळेना. बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील नाफेडच्या खरेदी केंद्रात सोयाबीन विक्री केल्यानंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्याची माहिती टाकताना I F C कोडमध्ये शून्याऐवजी इंग्रजी अक्षर ओ टाकल्याने दीड महिना होऊनही सत्तावीस शेतकऱ्यांच्या खात्यात सोयाबीनची रक्कम जमा झाली नाही. संबंधित कार्यालयातील चुकीमुळे शेतकऱ्यांना खरेदी विक्री कार्यालयात वारंवार चकरा माराव्या लागत आहेत. राज्यातील प्रार्थनास्थळावरील बेकायदेशीर भोंग्यावर काय कारवाई केली असा सवाल हायकोर्टाने राज्य सरकारला विचारला आहे. मुंबईच्या उच्च न्यायालयाने राज्यभरातील विविध धार्मिक आणि इतर संस्थांमध्ये लावण्यात आलेल्या बेकायदेशीर लाऊडस्पीकरवर केलेल्या दंडात्मक कारवाईचा तपशील मागवला आहे.
उच्च न्यायालयाने राज्याचे गृह विभाग आणि राज्याचे पोलीस महासंचालक यांना कारवाईचा तपशील देण्याचे निर्देश दिले. मुख्य न्यायाधीश डी के उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने या मुद्द्यावर सहा आठवड्याच्या आत माहिती सादर करण्यास सांगितले आहे. त्यामुळे आता मुंबईतील बेकायदा लाऊडस्पीकरच्या मुद्द्यावरून मुंबई उच्च न्यायालयाने कडक पावले उचलताना दिसत आहे. ध्वनी प्रदूषणाला आळा घालण्याच्या गरजेवरही न्यायालयाने भर दिला आहे. प्रार्थनास्थळावर लाऊडस्पीकर किंवा पब्लिक ॲड्रेस सिस्टीमचा वापर केला जाणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले होते. आर टी आयनुसार मंदिरे, मशिदी, दर्गे, चर्च, गुरुद्वारा आणि बुद्धविहारांसह दोन हजार नऊशे चाळीस धार्मिक संस्थांमध्ये बेकायदेशीर लाऊडस्पीकर बसवण्यात आल्याचे त्यांनी म्हटले आहे. बेकायदेशीर लाऊडस्पीकरवर कारवाईबाबत दोन हजार सोळामध्ये न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचे पालन न केल्याचा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. त्यामुळे मंगळवारी खंडपीठाने राज्याच्या गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालक यांना याचिकेत पक्षकार बनवण्याचे निर्देश दिले आहे. त्यांना नोटीस बजावण्यात आली आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हायकोर्टात या प्रकरणी पुन्हा सुनावणी होणार आहे.